मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषदमधील जी भरती झालेली आहे आपल्या सर्वांना माहीत आहे, त्यामध्ये आरोग्य सेवक 40% आणि आरोग्य सेवक 50%, काही आरोग्य सेवक यांची निवड यादी वगैरे लागलेली आहे 40% मधील. आता arogya sevak 50% हंगामी फवारणी या संवर्गातील ज्या याद्या आहेत तात्पुरत्या स्वरूपाच्या त्या लागलेल्या आहेत. आणि या ज्या याद्या आहेत या याद्या बुलढाणा जिल्हा परिषद आणि नागपूर जिल्हा परिषद यांच्या याद्या लागलेल्या आहेत. बाकीच्या जिल्हा परिषद आहेत त्या हळूहळू या आठवड्यात लागतील किंवा पुढच्या आठवड्यात लागतील, कारण येत्या काही काळात जे कर्मचारी आहेत महाराष्ट्र शासनाचे ते संप पुकारणार आहेत. त्यांना जी वेतन मिळत आहे म्हणजेच पेन्शन मिळण्यासाठी ते संपावर जाणार आहेत, त्यामुळे लवकरात लवकर ह्या याद्या लागणे गरजेचे आहे. आता सध्याला बुलढाणा जिल्हा परिषद आरोग्य सेवक 50% आणि नागपूर जिल्हा परिषद आरोग्य सेवक 50% या याद्या लागलेल्या आहेत. या याद्या जवळजवळ 13 पानाच्या आहेत, त्यामुळे संपूर्ण नावे वाचून न दाखवता तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा जाऊन पाहू शकता, कारण जर प्रत्येक नाव वाचायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप लांब मोठा होईल. त्यामुळे तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन सुद्धा पाहू शकता किंवा जे जिल्हा परिषद आहेत बुलढाणा जिल्हा परिषदवरती झेडपीच्या साईटवरती गुगलवरती टाकून तुम्ही झेडपी बुलढाणा जरी केलं तरी तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन तिथे PDF मिळेल किंवा ZP Nagpur असं टाकल्यानंतर त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ही PDF download करू शकता. अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.